नमस्कार.
नमस्कार, ShrijiRecipes चॅनलवरती आपले स्वागत. तर आता थंडीचा सीझन चालू आहे, आपल्याला गाजर सहज मार्केटमध्ये अवेलेबल होत आहे. तर आपण बघणार आहोत त्याचीच एक स्वीट डिश गाजरचा हलवा. चला तर बघूया त्यासाठी लागणारी सामग्री.
अशा प्रकारे आता आपण हे थोडे थोडे साल काढून घेणार आहे सर्व गाजरचे, आणि नंतर आपण त्याचे आतलं काढून आणि मग त्याचे किस करून घेणार आहे. खूप नाही काढायचे, एकदम थोडे थोडेच काढायचे. अशा प्रकारे आपण याचे हे साल सर्व गाजरचे काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपण हे गाजरचे काप करून घेतलेले आहे आणि त्याचं हे आतलं सर्व काढून टाकायचं. हे का काढून टाकायचं, याच्याने गाजरच्या हलव्याचा कलर डाऊन होतो आणि थोडा कडवटपणा लागतो. आता आपण याचा किस करून घेणार आहे. तुमच्याकडे फ्रूट प्रोसेसर असलं तर फ्रूट प्रोसेसरमध्ये करा, नाही तर किसणीने केला तरी चालेल.
आता आपण बघूया गाजर हलवासाठी लागणारे साहित्य. 2 किलो गाजर हे आपण किसून घेतलेले आहेत. नंतर केसर दूध, पिठी साखर, ड्रायफ्रूट्स, जायफळ, वेलची पूड, चारोळे, काजू आणि केशर पेढा.
चला आपण गाजरचा हलवा बनवूया. आता आपण कढई तापत ठेवली आहे, त्यात आपण 2 चमचे तूप टाकू. आपल्याला तूप का टाकायचं आहे तर हे गाजर चिपकायला नको म्हणून. आता हे पूर्ण असं कढईला लावून घ्यायचं. आता आपण हा 1-2 मिनिटं चांगला हे तुपामध्ये पूर्ण असा परतून घेणार आहे. गॅस आपण कमीच ठेवणार आहे. गॅस कमीच ठेवायचा, नाही तर मग जळणार. 1-2 मिनिटं आपण असा छान परतून घेणार आहे चांगला.
अशा प्रकारे आपण आता हा परतून घेतलेला आहे. हे बघा किती छान असा आपण 1-2 मिनटं परतून घेतला. आता त्यात आपण थोडी साखर टाकणार आहे. साखर तुमच्या आवडीन गरजेनुसार टाका. मी आता पेढे टाकणार आहे. पेढे का टाकणार आहे तर मला खवा मिळाला नाही म्हणून मी पेढे टाकते. तर मग पेढ्यांमध्ये पण साखर असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका साखर. आता मी 4 चमचे टाकते पिठी साखर. आता हे केसर घातलेलं दूध टाकते. आता आपण मिक्स करून घेऊ. आता आपण हे पेढे असे बारीक करून टाकू. आता आपण हा 5-10 मिनटं झाकण ठेवून वाफवून घेणार आहे. पूर्ण हे पेढे आपण मिक्स करून घेणार आहे. आमच्या रेसिपीच्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही आम्हाला कमेंट्स करा, आम्ही तुम्हाला छान छान रेसिपी दाखवू. आपण थोडं कोणत्याही पदार्थात थोडंसं मीठ टाकायचं गोड पदार्थामध्ये, तर आपण हे किंचित थोडं चवीपुरतं मीठ टाकू. आणि आता आपण कमी गॅसवर 5-10 मिनटं आपण वाफवून घेणार आहे. गॅस आपण आता कमी ठेवणार आहे. हे बघा आपला हलवा तयार झाला आहे. त्यात आपण आता वेलदोड्याची पूड टाकू. वेलदोडे आणि जायफळ, थोडे चारोळे आणि ड्रायफ्रूट. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ.
Amazonवर आता Black Friday Sale चालू आहे, तर तुम्ही त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नक्की चेकआउट करू शकता. आणि आपण ज्या किचन टूल्स वगैरे वापरतो त्याचीही लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे, तर त्याही तुम्ही चेकआउट करा.
आपला आता हलवा तयार झालेला आहे.
तर अशा प्रकारे आपली स्वीट डिश गाजरचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला नवीन रेसिपी हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवू शकता. आणि डिस्क्रिप्शनमध्ये Amazon link checkout करायला विसरू नका. Thank you.
Thank you.